पहिली गोष्ट सर्व विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे ती म्हणजे तुमचा परफॉर्मन्स किती आहे आणि स्कोअर किती तुम्हाला वाटतोय एका बाजूला सी सॅटमध्ये आणि दुसऱ्या बाजूला सामान्य अध्ययनामध्ये. एकदा का हे मूल्यमापन तुम्ही केलं की मग ते मूल्यमापन बाजूला ठेवा, कारण ते बेंचमार्क म्हणून तुम्हाला कामाला येणार आहे, त्यामुळे त्याच्याकडं दुर्लक्ष करू नका. दुसरी जी मग महत्वाची गोष्ट आहे, तात्काळ तुम्ही सामान्य अध्ययनाचे चारही पेपर्स, मुख्य परीक्षेचा सिलेबस आणि तुमचा जो काही वैकल्पिक विषय असेल त्याचा सिलेबस तो समोर घेऊन बसा. दुसरी बाब पी वाय क्यूज म्हणजे सामान्य अध्ययन मुख्य परीक्षा दोन हजार तेरा ते चोवीस आणि वैकल्पिक विषय कदाचित तुम्ही दोन हजार तेरा पेक्षा मागे जाऊ शकता, दोन हजार पासून ते दोन हजार चोवीस या काळातल्या तुमच्या वैकल्पिक विषयाच्या जुन्या प्रश्नपत्रिका, गतवर्षीय प्रश्नपत्रिका म्हणजे पी वाय क्यू तुम्ही बघू शकता. आता हा दुसरा एक्झरसाइज जुन्या प्रश्नपत्रिका बघण्याचा अभ्यासाला जोडून अत्यंत महत्वाचा आहे, कारण तुम्हालाही याची कल्पना आहे की साधारणतः दहा ते बारा दिवसामध्ये पूर्वपरीक्षेचा निकाल लागतो आणि जर या काळामध्ये आपण हा कालावधी वापरू शकलो नाहीत तर याची खूप मोठी किंमत आपल्याला पुढे मोजावी लागते. त्यामुळं तात्काळ एखाद दिवसाचीच तुम्ही सुट्टी घेणं अपेक्षित आहे. तात्काळ हा अभ्यासक्रम आणि पी वाय क्यूचा अनालिसिस समोर ठेवून तुम्ही तुमचा अजेंडा क्लिअर करा. म्हणजे येणाऱ्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आणि त्यातही रिझल्ट लागेपर्यंत असे टप्पे तुम्ही करू शकता. त्या कालावधीमध्ये मी सामान्य अध्ययनामधला कोणता विषय कव्हर करणार आहे आणि वैकल्पिक विषयातला कोणता विषय मी कव्हर करणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचं टाइम टेबल जे आहे मुख्य परीक्षेचं ते तात्काळ तुम्ही तयार करायला पाहिजे आणि त्या टाइम टेबलनुसार सामान्य अध्ययनामधला कोणता भाग तुम्ही घेणार आहात आणि वैकल्पिक विषयामधला कोणता भाग तुम्ही घेणार आहात ते तुम्हाला तात्काळ ठरवायचं आहे. तिसरी याला जोडून जी महत्वाची गोष्ट आहे, मला असं वाटतं की ही एका अर्थाने रिक्वेस्टच तुम्हाला सगळ्यांना मी करेन की टेस्टच्या लिखाणाकडे बिलकुल तुम्ही दुर्लक्ष करता कामा नये. टेस्टचं शेड्यूल थोडंसं मागे पुढे होऊ शकतं हे मी समजू शकतो, पण तरी देखील जी काय टेस्ट सिरीज तुम्ही लिहिणार आहात त्या टेस्ट सिरीज मधल्या सगळ्या टेस्ट तुमच्या प्लॅनिंगचा पार्ट अँड पार्सल असल्या पाहिजेत, याची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही अभ्यास करत असणार त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाहीये, पण तो केलेला अभ्यास आपल्याला मांडता येतो का तो तितकंच महत्वाचा आहे. म्हणजे मग त्याचं पुढं सबसिक्वेंटली क्रिटिकल इव्हॅल्युएशन होईल, फीडबॅक तुम्हाला जो मिळतोय त्या फीडबॅकनुसार मग पुढच्या उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला त्या प्रकारच्या दुरुस्त्या कराव्या लागतील. सो थोडक्यात विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आता पूर्वपरीक्षा झालेली असल्यामुळं तुम्ही त्यात स्कोर काय तुमचा काढलेला आहे तो काढून एका बाजूला ठेवा आणि त्यानंतर तात्काळ मुख्य परीक्षेच्या तयारीला तुम्ही लागणे हे अपेक्षित आहे. तुम्हा सर्वांना शुभेच्छा.